हाय मित्रांनो, तुमचं माझ्या रॉयल फॅमिली या चॅनेलवरती मनापासून स्वागत आहे. बघा आमचे छोटेसे गणपती बाप्पा दिसतात का तुम्हाला? असे आम्ही एकदम साध्या पद्धतीने बसवलेले आहेत. तर बघा आता का नाही देवांशसुद्धा झोपलेला आहे. झोपत नव्हता, किती वेळ झालं झोपवण्याचा प्रयत्न करत होती, काय झोपला नाही बघा. तर नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आज ना आपण गणपती बाप्पा यांच्याबद्दल बोलूया. तर सर्वात प्रथम आपण जयघोषाने सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने कसं सर्व वातावरण कसं भक्तिमय होऊन जातं जातं ना, कसं एकदम प्रसन्न देखील वाटतं ना सण ही आल्यानंतर. तर आता गणपती आले, त्यानंतर आता गौराई देखील येतील. तर गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता, आपल्या आयुष्यातील अडथळे दूर करून आपल्याला नवीन उमेद आणि शक्ती देतात देतात ना. सर्वात प्रथम आपण कोणताही कार्यक्रम करायचं म्हटलं तर आपण सर्वात प्रथम आपण गणपतीचीच पूजा करतो करतो ना. तर बघा सण आला की कसं एकदम घरातले देखील वातावरण एकदम भक्तिमय होऊन जातं, प्रसन्न देखील वाटतं आपल्याला. आणि आता गणेशोत्सव आला की घराघरातलं वातावरण कसं उत्साहाचं होऊन जातं. त्यानंतर आपण त्या गणेशोत्सव आला की आपण सजावट, त्याची आरास आणि प्रसाद, आरती हे कसं आपण आनंदाने करतो पण करतो. पण ह्या गोष्टी मला सर्दी देखील आलेली आहे. ह्या वातावरण पावसा मग पावसाचं वातावरण देखील झालेलं आहे. गणपती म्हणलं की गौराई म्हणलं की पाऊस घेऊन येतातच आहे ना, तर सारखी चिरचिर वगैरे येते. तर आपण वळूया आपल्या पॉईंटकडे. तर आपण सर्व आरती, सजावट, आरास, त्यांची पूजा हे सर्व आनंदाने करतो. पण या गोष्टी म्हणजे फक्त देवाची पूजा नाही, तर हा आनंद आपण एकत्र येऊन साजरा करणं, एकमेकांशी प्रेमाने राहणं आणि पॉझिटिव्ह एनर्जी शेअर करणं.
पण स ह्या गोष्टी आपण आपल्या महामंडळ म्हणजे लहान लहान मुलं ही देखील ना असं ग्रुप करून आपली त्यांचं मंडळ असतं, त्यानुसार ते आपलं कार्य बजव बजावत असतात. पण त्यामध्ये खूप आनंद वेगळाच असतो. शहरामध्ये पण सोसायटीमध्ये एकत्र येऊन ते कार्यक्रम पार पाडतात. तर आपल्याला का नाही गणपती गणपती बाप्पा यांच्याकडून आपल्याला अशा तीन गोष्टी शिकायला मिळतात. सर्वात मोठ म्हणजे एक सर्वात पहिलं म्हणजे पहिलं कारण म्हणजे मोठं ज्ञान असून सुद्धा ते नम्रतेने राहतात आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये त्यां ते का नाही छोट्या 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 गोष्टीमध्ये ते आनंद शोधत राहतात. आणि तीन म्हणजे म्हणजे नेहमी सुरुवातीचं प्रतीक बनून ते पुढे जात राहतात, हे ना. तर माझ्या रॉयल फॅमिली, तुम्हाला एक माझ्याकडून विनंती, छोटीशी विनंती आहे. तर आपण ना ह्या वेळेस या म्हणजे यंदा आपण गणेशोत्सव साजरा करतच आहोत. तर गणेशोत्सव म्हणजे गणेशोत्सव आला की आपण भक्तिमय सोबत आपण भक्ती करत असतो ना गणे गणपतीची, तर त्याच्यासोबत देखील आपण पर्यावरण म्हणजे निसर्गाचं देखील भान ठेवूया, म्हणजे पर्यावरणपूरक वातावरण ठेवू. की कसं असतं विसर्जन करायच्या टायमिंगला तर तुम्हाला माहीतच असेल, शहरामध्ये कसं करतात म्हणजे मोठ्या मोठ्या ठिकाणी म्हणजे नदी नाले हे जे आपलं म्हणजे आपल्या गावाकडंसुद्धा कसं विसर्जन करतात हे तुम्हाला माहीतच असेल, है ना. नंतर त्याची अवस्था काय होते. पण तसं न करता आपण आपले पर्यावरणाची देखील आपण तेवढीच काळजी घेतली पाहिजे पाहिजे ना घेतली म्हणजे काळजी घेतली पाहिजे, है ना. तर माझ्याकडनं एवढी छोटीशी विनंती आहे की तुम्ही पर्यावरणाचं सुद्धा भान ठेवायला हवं. जर माझ्याकडनं बोलण्यामध्ये जर चूक होत असेल तरी तुम्ही मला तसं सांगू शकता. म्हणजे आपण ना पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूया. तुम्हाला कसं वाटते? माझं जर म्हणजे बा माझं बोलणं बरोबर आहे का चुकीचं आहे असं म्हणजे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि ह्यावेळेस तुम्ही कसा व कशा पद्धतीने गणपती साजरा करत आहात ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला अशा पद्धतीने माझ्याकडून थोडी थोडीशी माहिती म्हणजे माहिती किंवा थोडेसे.
काही गोष्टी तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओमधून शिकायला मिळत असतील तर नक्की माझ्या या व्हिडिओला लक नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.